आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी बन पाव किलो भेंडीसाठी एक पळी तेल, थोडंसं आपण अजून इन्क्लूड करू शकतो, म्हणजे अजून थोडंसं टाकू शकतो. हां, एक ते थोडंसं एक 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 ते दीड पळी तेल टाकायचं. त्याच्यानंतर अशी भेंडी अशी बारीक चिरून घ्यायची आपल्या आवडीप्रमाणे. त्याच्यानंतर याच्यामध्ये याला मोहरी म्हणतात, राई मोहरी, ही कुठेही किराणा दुकानामध्ये मिळते, ही मोहरी टाकायची. त्यानंतर याला जिरे म्हणतात. जिऱ्यांचे दोन तीन प्रकार असतात, शहा जिरे का, तर त्यापैकी चांगले रेग्युलर वापरातले जिरेच घ्यायचे. त्याच्यानंतर एक टेबलस्पून छोटा चमचा हळद, ते जास्त जर टाकलं तर त्याचा कडवटपणा वाढतो भाजीचा. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून प्रवीण मसाला टाकला आहे आपण. प्रवीण मसाला असेल तर प्रवीण मसाला किंवा लाल तिखट असं टाकू शकतो. ची फोडणी झाली आहे. त्याच्यानंतर ही भेंडी टाकून दिली. भेंडी टाकल्याच्या नंतर मीठ कमी असेल तरी वरून घेता येतं, पण ॲटलिस्ट पाव किलोला हा जो छोटा चमचा आहे किंवा याच्या व्यतिरिक्त कोणत्याही चमच्याने एक चमचा टाकायचा. कमी पडलं तर परत वरतून घेता येतं, पण जास्त झालं तर काढता येत नाही. हे असं मीठ टाकलं की मग चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. असं चांगल्या व्यवस्थितशीर हलवून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित खाली लागली नाही पाहिजे, जळाली नाही पाहिजे याचं काळजी घ्यायची. आणि थोडासा आपला जो गॅस आहे तो हे झाकण ठेवल्यानंतर भाजीवर सिम करायचा आहे, थोडंसं सिम करायचा. एक तीन ते चार मिनिट याला ठेवायचं असंच, फक्त जळणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. दोन अडीच मिनिट झाल्यानंतर हे ताट गरम होत असतं. ह्या कडचीच्या साह्याने, कडची म्हणजे पकडीच्या साह्याने हे ताट असं उचलून खाली व्यवस्थित ठेवायचं. असं पालथं ठेवलं तर त्या खालचा कचरा त्याला लागेल. आणि परत त्याला मस्त हलवून घ्यायचं आहे. थोडीशी कच्ची वाटते ती, त्याला अजून फ्राय होऊ द्यायचं. आणि परत थोडंसं झाकण ठेवायचं, पण पूर्ण लक्ष आपलं त्याच्याकडे पाहिजे, तरच ती भाजी उत्कृष्ट होते.
शेंगादाण्याचा कूट नाही जरी घातलं तरीसुद्धा ही सुंदर चवदार भाजी लागते. ठेवून द्यायचं आणि एक परत दोन तीन मिनिटांनी बंद करून टाकायचं, भाजी तयार.